डिटॉक्सिफाय करायसाठी आलो.
अरे अरे, प्रवास गेला. शपथ.
लड़कियों से इश्क नहीं करते साहब, पहाड़ों से करते.
तर सुप्रभात मंडळी, आणि आजचा दौराही आपला कुठेतरी निघाला आहे. तर लास्ट व्लॉग्स आपले तामानीत होते. आता हा व्लॉग कुठे आहे तर आता तुम्हाला रस्त्याने जाता जाता कळेलच. तर मागचे व्लॉग्स कसे वाटले तुम्हाला नक्की कळवा मला. आणि आता येस, कंटिन्यू करू. आता आपल्या पार्किंगमधून निघतोयच.
आता सकाळचे वाजलेत 6:30 आणि आपण ऑन the way. आपल्याला एका मित्राला उचलायचं आहे, तिथून त्याला उचलूनच मग पुढे आपण अजून दोन मित्रांना भेटणार आहोत. लास्ट टाइम आपण भावासोबत गेलो होतो, ह्या टाइम आपण मित्रांसोबत चाललोय. तर भाई कुठे चाललोय? तामणीलाच चाललोय, तामणीच्या साईडलाच चाललोय. तो Tamhini ghat च असा आहे की तिथे पॉइंट बघण्यासारखे इथे आहेत. तर करूया ना, फिरूया, सह्याद्रीला फिरूया आपल्या.
तर मित्र, आता आपण ऑन रूटच आहे आणि 9:30 वाजलेत आणि हे काय आपल्या मित्रांचं फोटोशूट चाललंय आणि जेवायसाठी थांबलोय आता आपण. तर जेवण वगैरे करूया आणि येस, आपली जर्नी जे कंटिन्यू करू पुढे.
तर मित्र हो, आता आपण Tamhini ghat च आहे मित्र सगळे, आणि थांबलो होतो थोडं दर्शनासाठी. आपल्या महादेवांचं दर्शन झालं, आता पुढे जाऊ. तर टायटलवरून कळलंच असेल तुम्हाला की आपण चाललोय सणसवाडीला. आणि हे आमचे मित्र जे की आता ब्लॉगिंग नाही करत आहेत, 50,000 सबस्क्रायबर आहेत.
अरे खूप कमी सांगितलं रे तू. शिंदे साहेब आपले मुख्यमंत्रीचे चिरंजीव.
आणि हे मयूर सर आमचे ते बुलेटचे मालक. आणि हे आहेत नागपूरकर, नागपूरचं पोट्ट्या, पोट्ट्या ना काय असतं तुमच्या इकडं?
नागपूर का पोट्ट्या ब्रो, ये नागपूर का पोट्ट्या.
पोट्ट्या. तर दाखवतोय आपलं सह्याद्री दाखवतोय. तिकडे नागपूरला डोंगर नाहीत ना तुमच्याकडे? कसे आहेत आमचे डोंगर, कसे आहेत?
कसं वाटलं तुम्हाला? नाही रे ते इकडे दाखव वर.
इकडं डोंगर, इकडं डोंगर, झाडं, दऱ्या सगळे. बरं चला.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल.
तर काय काय पुढं काय? ओय शपथ.
कसं दिसतंय बघितलं?
तर Tamhini ghat मध्ये अनेक असे धबधबे कंटिन्यू लागतात, कंटिन्यू, आणि प्रत्येक धबधब्यावरती पर्यटक हे आनंद लुटत आहेत. आता हळूहळू पाऊस वाढतोय, तर आपण पुढे अजून गेलो नाही, अजून एक 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर चला मग. तर मंडळी आपण Tamhini ghat उतरलोय आता, आणि Tamhini ghat उतरताच हा असा आपल्याला चेक पॉईंट भेटतो, आणि इथूनच आतमध्ये आपला सिक्रेट waterfall आहे Sanaswadi Devkund, आणि रस्ता असा आहे. तर आता पुढे जाऊ, कसा रस्ता आहे तो बघू, आणि फायनली डेस्टिनेशन कसं आहे ते पण पाहू. तर असा काही थोडासा खडतर रस्ता आहे, पण हा एक नवीन पॉईंट एक्सप्लोअर करतोय आपण. मी पहिल्यांदाच चाललोय. ओय शपथ. आता तुम्ही जे दृश्य बघणार आहे ना मित्रांनो, ते फक्त बघा. तर 50,000 सबस्क्रायबर्सचे काय म्हणतात त्याला मालक म्हणत होते की ब्लॉग बंद केलास का, तर ब्लॉग नाही बंद केला.
50,000 सबस्क्रायबर असते ना माझे, तर मी आता इथे रोज सकाळी जाऊन 9 ते 6चा बरडा पंचा कामाला जॉब नसतो करत, माहिती आहे का?
बरं तुझ्या चॅनलचं नाव
सकाळी डबा भरायचा, गाडीला किक मारायची आणि त्या असल्या घाण ट्रॅफिक मध्ये जायचं त्या कंपनीत. तिथं दिवसभर त्या सगळ्यांचं ऐकून घ्यायचं, काम करायचं, संध्याकाळी 6 वाजले तरी सोडत नाही.
आणि वाट बघायची शनिवार रविवारची.
हा, शनिवार रविवार. मग शनिवार रविवारी असा मस्त निसर्ग बघायला यायचं.
मग आता उद्या, आज शनिवार संपला, उद्या रविवार. हा, डिटॉक्सिफाय करायसाठी आलोय.
डिटॉक्सिफाय करायसाठी आलो.
तर असा हा चेक पॉइंट आहे आणि सणसवाडी गावातून <laughs> थांब, परत परत पावसाळा सुरू झालाय आणि फिरण्याचा प्लॅन करताय. तर असं हे काय असं असं मित्र मित्र आले की असं मध्ये येऊन वेडे झालो आहो मी.
निसर्गमय वातावरण.
रस्ता माहित नव्हता, मग आपल्याला रस्ते ही गुरं दाखवतेत
Volunteers, volunteers for the day bro, volunteers for the day, look at them.
volunteers. तू काय बोलत नाही, तू नाही काय, तू अरे बोल काहीतरी.
अरे आता आपण जात आहोत
रिस्पेक्ट.
डोंगराच्या कडे.
तर स्नेहित काहीतरी म्हणत होता, तर मित्रा बोलतोस का, काय बोलत होतास आता तू?
लड़कियों से इश्क नहीं करते साहब, पहाड़ों से करते.
ट्रू आशिक.
अरे पहाड़ों का रे.
तर इथं छोटीशी ही वॉटर क्रॉसिंग केली आपण आणि स्नेहित सरांनी आता काहीतरी डायलॉग मारला होता. भाई तू खरं व्लॉगिंग कर सुरू.
ह्या हिरवळीपेक्षा, सॉरी चुकलं रे अक्षय, ब्लॉगिंग सुरू कर.
अरे तू बोल, तू बोल, चालू आहे तू.
काय बोलू अक्षय?
मगाचचा डायलॉग.
Same dialogue. त्या हिरवळीपेक्षा ही हिरवळ किती भारी आहे अक्षय,
कंटिन्यू.
ती हिरवळ कोण रे?
ते तू समजून जा रे अक्षय.
कोण कोण म्हणजे देख रे हो लोंढे को. तर चालता चालता विसरून गेलो, तुम्हाला सांगायचं राहिलं की आपल्याला सिक्रेट वॉटरफॉलला यायला जर तुम्ही ॲक्टिव्हिटी करणार असाल तर तुम्हाला 200 रुपये चार्ज आहे पर पर्सन आणि जस्ट एंट्री हवी असेल तर 100 रुपये. तर आपण ॲक्टिव्हिटीवाला घेतलं आहे तिकीट. तर आता इतकं आलो आहे तर ॲक्टिव्हिटी करूया. आणि अजून काय मारायचं आहे?
Let's have fun.
भाई, चिखलात पडायला पाहिजे होता तू आता, झालं असतं फन झालं असतं तुझं,
कॉन्टेंट भेटला असता भाई, काय कॉन्टेंट भेटला असता जबरदस्त.
कॉन्टेंट भेटला असता.
10,000 सबस्क्रायबर करा आधी तर इथं पडणार खाली एकदम चिखलात लोळणार.
100 लाईक्स. इथं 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 शेण पण टाकू आपण, चालेल का?
हा,
ही इथे ही पहिली झलक. पाणी बघताय, पाण्याचा प्रवाह किती बघताय का? आणि हे असे जंगल ट्रेल छोटासा, दगडाची ही वाट काय हा.
आयुष्याची वाट पण अशीच खडतर आहे बेटा, आयुष्याची वाट पण अशीच खडतर आहे. तुला अडथळे येत राहणार, तुला त्रास देणारे लोक येत राहणार, तुला असंच चालत राहायचं, फक्त पेशन्स पाहिजे लाईफ मध्ये.
अरे पण मी काय म्हणतोय आदित्य, हे परिवर्तन कसं झालं? मगाशी आशिक आशिक होता आणि आता एकदम ज्ञान वाटतोय, म्हणजे हीच वाट त्याला त्या वाटेपर्यंत पोहोचवणार.
हमने तो पहाड़ों से आशिकी की है ब्रो, हमने तो इस निसर्ग से आशिकी की है. निसर्ग को क्या बोलते हैं हिंदी में पता नहीं.
सृष्टी. अच्छा,
कमेंट बिलो, निसर्ग को क्या बोलते हैं हिंदी में?
हा कमेंट करा रे. आणि इथे आपण फायनल पॅचला आहे आणि इथेच येते सीक्रेट waterfall.
इसका है ये हमको इंतजार.
इसका था इंतजार इसको, हम सभी को.
और इथं डान्स करणार आहे.
पाण्याचा प्रवाह बघताय मित्रांनो, जबरदस्त पाण्याचा प्रवाह आहे, एकदम जोरात पाणी वाहत आहे. आणि हा आहे सिक्रेट waterfall. तर आता आपण इथून वर चाललोय, कारण की इथे हे खालचं कुंड आहे आणि आपण वरच्या कुंडाला जाणार आहे. आणि वाट बघताय ना भाई, गावाकडचे फीलच वेगळी आहे. काय म्हणतायस नाही तर?
अबे इथं लवायचं आहे,
हा काय इथेच लावायचंय?
लवायचंय आपल्याला, तुझायचंय, लवायचंय.
अच्छा, पोवायचंय. तर इथे असं हे मॅन वर्सेस वाईल्डची, अरे तू त्याची मिमिक्री करणार होता ना, काय झालं, गेला काय डायरेक्ट? इथे काय झालं मित्रांनो, हे दिसतंय ना, हे असं लांब आलो आणि सापासारखंच वाटलं. काय व्ह्यू आहे, व्ह्यू काय व्ह्यू, होय शपथ हाय यार. तो बघ पडली. तर हा असा आपला लोकेशन पॉईंट आहे. फर्स्ट ऍक्टिव्हिटी, आपण लाईफ जॅकेट वगैरे घातलंय. स्नेहित आणि आदित्य तिथे. मयूर कधी जाणार?
नाही बाबा, आपल्याला स्विमिंग नाही जमत.
<laughs>
आम्ही.
मंडळी, आता मोबाईल ठेवून देतो, थोडी मजा करूया. पाण्याचा प्रवाह पण कमी आहे आणि आपली सेफ्टीसाठी इथले लोकल आहेतच, सो काही टेन्शन नाही. फक्त कसं सांगितलं, एवढ्या एवढ्याच्यात पोहायचं आहे आणि खाली जास्त पाणी असल्यामुळे उड्या ज्या आहेत ते मारत नाहीयेत. तर जर आपल्याला भेटलं तर जाऊया, नाहीतर मग इथे मजा करू. आता घेतोय घेतोय तर. तर मंडळी, अशी आपली मजा धमाल चालली आहे आणि सेफ्टी आहे म्हणून काही काळजीची गोष्ट नाहीये. तर आता मजा करू आम्ही, छोटेसे टाइम लॅप्स तुम्ही बघा. तर आता स्नेहित आणि आदित्य पलीकडे जात आहेत, तर त्यांनाच रेकॉर्ड करतो आपण. एवढ्याच पोहोचला का? मी पण जाणार आहे आता जरा वेळात. पोहोचला आदित्य, मी पण येतो आता एकदा. अरे अरे, प्रवाहात गेला. अडकलो, वाचला वाचला, निघाला.
2x वर कर ना. अच्छा हा, नाईस.
चल, आला आला आला.
और ये माइकल फेल्प्स.
अरे ते टच आहेत.
Come on, come on.
आला, पोचला आदित्य.
हा, अरे लूज आहे रे तो. टाइट कर, टाइट कर.
तुझी टेक्निक
हा लंबाट आहे ना.
तुझी टेक्निक रे.
तर मंडळी, आपण तिकडे जाऊन आलो. लाईफ जॅकेट घातलं होतं, पण ठीक आहे.
Without life jacket.
तो आता रे लाईफ जॅकेट घातलं होतं त्याने.
सबसे बढिया स्पीड ब्रो.
तर मंडळी, पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे इथली जी सेकंड ऍक्टिव्हिटी होती जम्पिंगची, ती बंद केली. आणि ॲक्च्युली वरती खूप जोरात पाऊस चालू आहे, मग इथली लोकल म्हणले की रिस्क घेण्यात अर्थ नाही, पण आपण नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा करूया. आणि असा हा एक्सपिरियन्स होता, मजेशीर.
प्रवाह वाढल्यामुळे इथल्या जी ऍक्टिव्हिटी ते बंद केली आहे. तर वरती आपण मज्जा केली ती पाहिलातच तुम्ही. आता आपण जाऊ परतीच्या प्रवासासाठी आणि जाता जाता धबधब्यात ना भिजूया.
आम्ही ब्रेक मारले.
काय बोलायचंय तुम्हाला sir?
No sir, no comments. जिंदगीतलं सगळं आता.
मैं अक्षय और मेरे साथ कैमरामैन
बोल.
आज तक नहीं शिंदे लाए, अभी रिपोर्टिंग कर रहे हैं और कैमरामैन अक्षय के साथ. और अभी प्रवाह बढ़ रहा है तो हम लोग एक्टिविटी नहीं कर सकते, तो हम लोग अभी जाना पड़ेगा.
करके आ गए.
अरे
एक ऍक्टिव्हिटी झाली ना.
आधी हे पण केले.
आवाज बसला, आवाज बसला माझा.
माझा पण आवाज असा बाहेर येत नाही असं वाटतं मला.
लोकांना थोडी माहिती आहे केलं की नाही.
हा
लोकांना थोडी माहित केलं की नाही.
शाबास बेटे. तर चला चला. हा mic.
Hello hello hello.
और ये माइक है हमारा और ये हमारे कैमरामैन अक्षय, कैमरामैन अक्षय के साथ Aditya on Mayur reporting from secret waterfall Sanaswadi.
Sanaswadi Secret waterfall.
तो हम लोग अभी एक एक्टिविटी करके आए और हम लोग और एक एक्टिविटी करना चाहते थे, लेकिन अभी प्रवाह बढ़ने के कारण नेक्स्ट टाइम है.
पुढच्या वेळी येऊ आपण. आपला चॅनल मराठी आहे दादा.
अरे सॉरी,
पुढच्या वेळेस.
Retake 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 retake.
TV9 Marathi. तर आता आम्ही एक ऍक्टिव्हिटी करून आलोय वरती पोहून मस्तपैकी, विदाऊट लाईफ जॅकेट आणि लाईफ जॅकेट दोन्ही करून आलोय.
हा,
आणि आम्ही दुसरी ऍक्टिव्हिटी करण्यासाठी आलेलो उडी मारण्यासाठी, पण प्रॉब्लेम झाला की प्रवाह वाढलाय, वरती पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता सह्याद्री पूर्ण असा हिरवागार निसर्ग आणि वरती मुसळधार पाऊस, दोन्ही गोष्टी एकत्र होत आहेत. त्यामुळे आम्ही आता दुसरी ऍक्टिव्हिटी करू शकत नाही. तर इथेच थांबूया आपण. TV9 Marathi, Mahesh शिंदेसह कॅमेरामॅन अक्षय जाधव.
आणि ग्रुप मेंबर मयूर आणि आदित्य फ्रॉम नागपूर. पोट्टे पोट्टे, नागपूरचे पोट्टे.
नागपूरचे कुठे आम्ही?
मंडळी, आता आपलं फिरून झालं सर्व आणि आता पुन्हा आपल्या आपल्या गाड्यांकडे आलोय आणि निघूया आता रिटर्न प्रवासाला.
मग घरी टाकतो मी. घरी टाकली का मग पप्पा म्हणते घरी
मोबाईलची चार्जिंग फक्त 20% राहिले.
निघायचं संपलं का?
निघायचं. जवळजवळ 4:30 वाजलेत.
बस.
4:30 बस, अजून 2 तास लागणार आपल्याला जायला. तर चला मग निघूया.
7, 8, 8 वाजता.
परतीचा प्रवास असेल नसेल काय सांगता येत नाही, कारण की मोबाईल संपत आलाय. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Like, share and subscribe.
and चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि अशीच धमाल मस्तीसाठी आपल्या चॅनलला जॉईन करा. चला बाय बाय, सी you.
आता मी पण लवकरच <laughs> काढायचा विचार करतो.
माझं चॅनल बोल की.
तो अभी हम
अरे हिंदी नाही, मराठी आपला चॅनल.
मराठीमध्ये आता आम्ही कम टू सह्याद्री.
परत बोल बोल. अरे आणि तुम्ही काय सर?
काय बोलू सर?
काय बोलणार? पावसाळा सुरू झालाय, फिरायचा प्लॅन करताय तर over to Aditya.
Come to Dubai.
Dubai आईच्या गावात काय रे यार, चुकलं रे, चुकलं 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 चुकलं.
निसर्गमय वातावरण आहे पण ती नाहीये तुला.
नाही, ती नको मला.
का रे, तिच्यावरच मन उठलं का?
अरे हाय नाही बाबा, तुमचा तसा विषय आहे, आपला काय नाही विषय.
या डोंगरापुढे ते डोंगर काय?